आहे तो म्हणजे Sangli. Sangli हा असा मतदारसंघ आहे जिथे निवडणुकीच्या दरम्यान, जागा वाटपाच्या दरम्यान अत्यंत वेगानं घडामोडी होताना पाहायला मिळाला. अनेक चढ उतार सुद्धा इथं पाहायला मिळाले. Sangli मध्ये आता मतदान पूर्ण झाल्यानंतर टक्केवारी आपल्या हातात आलेली आहे. Sangli मध्ये विधानसभेनुसार ही टक्केवारी कशी आहे, कोण तिथे विद्यमान आमदार आहेत, कोणत्या पक्षाचे आहे, त्यावर सर्वात आधी एक नजर टाकूयात. Sangli तल्या पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये विश्वजित कदम आमदार आहेत, Congress चे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये बासष्ट पूर्णांक पस्तीस टक्के मतदान झालेलं आहे. तर Sangli मध्ये सुधीर गाडगीळ हे भाजपाचे आमदार आहेत, इथं साठ पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झालं. तासगाव कवठे महांकाळमध्ये सुमन पाटील राष्ट्रवादीच्या आमदार आहेत, इथे सहासष्ट पूर्णांक आठ टक्के मतदान झालं. जतमध्ये विक्रमसिंह सावंत Congress चे आमदार आहेत, या भागामध्ये साठ पूर्णांक शहात्तर टक्के मतदान झालं. खानापूरमध्ये सध्या जागा रिक्त आहे, इथं कोणी आमदार नाही, या क्षेत्रात अठ्ठावन्न पूर्णांक त्र्याण्णव टक्के मतदान झालं. मिरजमध्ये सुरेश खाडे भाजपाचे आमदार आहेत, इथे चौसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान झालंय.
Sangli Lok Sabha निवडणूक मोठ्या चुरशीमध्ये पार पडली. चार जूनला Sangli चा खासदार कोण हे नक्कीच समजेल. मात्र तिहेरी लढतीमध्ये भाजपा अपक्ष उमेदवार Vishal Patil, त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीचे उमेदवार Chandrahar Patil यांच्यातच खरीत लढत पाहायला मिळाली. मागील निवडणुकीची सरासरी पाहिली तर यंदाच्या निवडणुकीत जवळजवळ सात ते आठ टक्के मतदानाची टक्केवारी घटली आहे. त्यामुळे सर्वच उमेदवारांच्या चिंताही तशा वाढल्या आहेत. Sangli आणि मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं मतदान झालं. पलूस कडेगावमध्येही चांगल्या पद्धतीचं मतदान झालं. दुष्काळी टापूमध्ये काहीशी मतदारांची संख्या ही कमी अधिक प्रमाणात पाहायला मिळाली. त्यामुळे कमी झालेल्या मतदानाचा फायदा कोणाला होतोय आणि त्याचा तोटा कोणाला होतोय हे नक्कीच येणाऱ्या चार जूनच्या मतमोजणीनंतर सर्वांच्या समोर येणार आहेच. त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी हा मतदानाचा टक्का कमी झाला तो परिसर हा दुष्काळी आहे. दुष्काळी भागातील मत मतदानामध्ये काहीशी घट झाल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. याच पद्धतीनं शहरी भागात सुद्धा अनेक ठिकाणी मतदाना मतदान केंद्रांची मतदान संख्या ही कमी अधिक प्रमाणात पाहायला मिळाली. एकंदरीत या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर ही कमी झालेली टक्केवारी ही सर्वच उमेदवारांच्या दृष्टीनं डोकेदुखी ठरलेली आहे. कारण मतदाना नवीन नवमतदारांची संख्या सुद्धा वाढलेली आहे आणि दुसरीकडे जर पाहिलं तर मतदानाचा टक्का हा घसरलेला आहे. त्यामुळं सर्वच उमेदवारांची धाकधूक तशी वाढलेली आहे. मात्र तिन्ही उमेदवारांनी जशास तसे तोडीस तोड अशी लढत एकमेकांना दिलेली आहे. त्यामुळं चार जूनला नेमका खासदार कोण होतोय हा पाहणं सर्वांच्या दृष्टीनं फार उत्सुकतेचा विषय असेलच. मात्र लढती इतक्या प्रचंड प्रमाणात झालेल्या आहेत, त्यातच अपक्ष उमेदवार Vishal Patil आणि भाजपा उमेदवार संजय पाटील यांच्यामधील लढत ही लक्षवेधी ठरल्यामुळं ही लढत चार जूनच्या या निकालानंतर सर्वांच्या समोर येईल. त्यामुळे Sangli चा खासदार हा नक्कीच चार जूनला आपल्याला पाहायला मिळेल.
दीपक चव्हाण, Jai Maharashtra, Sangli.
सांगलीमध्ये कमी झालेली मतदानाची टक्केवारी, त्याची कारणे काय आहे याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
Sangli Lok Sabha मतदारसंघामध्ये मतदानाची जर टक्केवारी बघितली तर किंचितसी घट या वेळेला दिसून येते. मागच्या निवडणुकीच्या तुलनेत साधारण दोन तीन टक्क्याची ही घट दिसून येते. परंतु बऱ्याचशा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर काही ठिकाणी मागच्या वेळेपेक्षा थोडंसं जास्त आणि बाकीच्या बहुतांश ठिकाणी हे थोडीशी कमी मतदान संख्या दिसते. लोकांचा निरुत्साह यामध्ये दिसून आला बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणी उन्हाची तीव्रता आणखी काही कारण असतील तर त्याच्यामुळे मतदार बाहेर पडू शकले नाहीत. मतदार यादीमध्ये थोडासा गोंधळ होता, स्लिप मिळाले नाहीत म्हणून बरेचसे लोक बाहेर पडले नाहीत. तर त्या अनेक कारणांनी मतदानाची टक्केवारी यावेळेला घटलेली आहे.
पाटलांचं बंड की भाजपाची सरशी, काय सांगते सांगलीचा इतिहास आणि महाविकास आघाडीला याचा फटका बसू शकतो का, याबाबत राजकीय विश्लेषकांकडून आम्ही अधिक माहिती जाणून घेतली, पाहूयात काय म्हणतात.
एकोणीसशे सत्तावन्न पासून किंवा ते एकोणीसशे बावन्नची निवडणूक जर घेतली विचारात तर आजपर्यंत एकाही अपक्षाला या लोकसभेच्या मैदानात कधीही यश मिळालेलं नाही. पक्षीय जो उमेदवार असेल त्यालाच यश मिळालं आणि त्यालाच दिल्लीचं तिकीट मिळालं होतं. परंतु यावेळेला निवडणुकीचा अंदाज मानण्यापेक्षा किमान चुरशीनं लढत टक्कर दिली ही भाजपच्या इथल्या प्रस्थापित उमेदवार जे आहेत, ज्यांनी दोन वेळच्या निवडणुका मोठ्या मतफरकाने जिंकल्या, ते Sanjay Kaka Patil यांना जोराची लढत Vishal Patil यांनी दिली आहे. आणि या एकूण लढतीमध्ये Chandrahar Patil कुठेच म्हणजे दिसत नाहीत, ते तिसऱ्या क्रमांकाला जातील अशी शक्यता आता तरी व्यक्त होते. आणि या दोन उमेदवारांमध्ये कोण निवडून येईल याची उत्सुकता ताणली गेलेली आहे. येत्या चार जूनला याचा निकाल समोर येईल.
सांगलीमध्ये कौल कुणाला जाऊ शकतो याबाबत आपण आढावा घेतला.